नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, दिवाळीपूर्वीच मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ, मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच दोन मोठे लाभ मिळणार आहेत. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर बातमी. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या कर्मचारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच दोन मोठे लाभ, सेवानिवृत्ती संदर्भात निर्णय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावे ही कर्मचाऱ्यांची फार जुनी मागणी आहे. सद्यस्थितीला राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे, तर ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे व इतरही राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात आलेले आहे. राज्यात सेवानिवृत्तीचे वय फक्त अठ्ठावन्न वर्ष असल्याने त्यात आणखी दोन वर्षाची वाढ करण्यात यावी अशी मागणी उपस्थित केली आहे. दरम्यान अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सेवा समाप्तीचे वय साठ वर्ष करण्याचा एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बोनस जाहीर. नुकत्याच काही दिवसांपूर्वी त्यांना दिवाळी बोनस मंजूर करण्यात आला आहे. आता त्यांचे सेवा समाप्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्यात आले आहे, तर दिवाळीपूर्वीच बोनसची रक्कम मिळणार आहे. पण ही भेट फक्त महापालिकेच्या बालवाडी शिक्षिका व मदतनीसांनाच मिळेल. नव्याने नियुक्त झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात आले. दरम्यान आता मुंबई महापालिकेतील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सेवा समाप्तीचे वय वाढवण्याचा एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आला आहे.